आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये या 5 वस्तू चुकूनही ठेवू नका. या वस्तू आपण जाणून बुजून तर ठेवत नाही, पण आपल्याकडून नकळत ठेवल्या जातात. या वस्तूची माहिती नसल्यामुळे आपण देवाऱ्यात या वस्तू ठेवत असतो. देवाऱ्यात काही वस्तू ठेवल्यामुळे घरात अशुभ व अमंगल गोष्टी घडू लागतात. यामुळे घरात अशुभ संकेत सुद्धा मिळू लागतात. आपण खूप भक्तिभावाने पूजा करतो, देवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून देवाची खूप श्रद्धेने पूजा करतो, पण देव्हाऱ्यात या वस्तू ठेवल्यामुळे कितीही पूजापाठ करूनही देवपूजेचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहिली वस्तू आपण देवाच्या मूर्तीपासून सुरुवात करूया. तर मंडळी, काही जण देवाऱ्यामध्ये गणपतीच्या बऱ्याच मूर्ती ठेवतात, तर हे अशुभ मानले जाते. शास्त्रानुसार गणपतीच्या देवाऱ्यामध्ये 2 मूर्ती ठेवणे हे शुभ मानले जाते. यापेक्षा जास्त गणपतीची मूर्ती जर देवाऱ्यात असेल तर आपणास शुभ फळ मिळण्याऐवजी अशुभ फळ मिळू लागते. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती बसलेली असावी. अशी मूर्ती देवाऱ्यात असेल तर आपणास घरामध्ये शुभ फळ पाहायला मिळतील. दुसरी वस्तू आहे, देवाऱ्यामध्ये काडीपेटी चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर जळालेल्या वाती, दिवा लावण्यासाठी वापरलेल्या काडीपेटीतील काड्या, धूपबत्तीची राख देवाऱ्यामध्ये चुकूनही ठेवू नका, ती वेळोवेळी घराबाहेर करा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर येतच नाही, पण नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात वाढत असते. अशा वस्तू देवाऱ्यात ठेवणे खूपच अशुभ मानले जाते. तर या वस्तू देवाऱ्यात राहणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. तिसरी वस्तू आहे, देवाऱ्यात तुटलेले किंवा ओले झालेले तांदूळ चुकूनही ठेवू नका, कारण यामुळे सुख समृद्धीची हानी होते. तर मंडळी, तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. देवाऱ्यामध्ये असे तुटलेले व ओले झालेले अक्षत ठेवणे चुकीचे आहे. तर देवाऱ्यात अखंड तांदळाला पिवळे करून ठेवावे, यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. चौथी वस्तू आहे, देवाऱ्यात आपण दिवा लावतो, पण दिव्यातील वात ही रोजच बदलत नाही, पण ही चूक आपणास खूप महागात पडू शकते. काल लावलेल्या वातीला पुन्हा दिवा लावणे हे दुर्भाग्याला आमंत्रण दिल्यासारखे आहे. यामुळे दिव्यातील वात ही रोजच बदलावी व रोज सकाळी नवीन वात लावावी, यामुळे आपले भाग्य उजळत असते. आणि ही वात बदलल्यानंतर शिळी वात लगेच घराबाहेर करावे. हे देवाऱ्यात ठेवणे, अशा वाती जर देवाऱ्यात आपण ठेवलेले असाल तर आपणास अनेक अडचणीला सामोरे जावे लागते. पुढची वस्तू आहे, देवाऱ्यात शनिदेवाची व भैरवनाथाची फोटो चुकूनही ठेवू नका. काही जण प्रश्न विचारतात की शनियंत्र ठेवले तर चालते का?
तर चालणार नाही. तर मंडळी, शनिदेवाच्या पूजेचे नियम खूप वेगळे आहेत. शनिदेवाची दृष्टी ही शापित आहे, त्यामुळे आपल्याला व आपल्या घरातील लोकांना शनीची कुदृष्टी पडत असते. त्यामुळे आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर शनीची कुदृष्टी पडत असते. ज्यांच्यावर शनीची कुदृष्टी आहे तर त्यांना खूप अडचणीला सामोरे जावे लागते. यासाठी देव्हाऱ्यात शनीची मूर्ती किंवा शनियंत्र चुकूनही ठेवू नका. पुढची वस्तू आहे देव्हाऱ्यात देवी देवतांच्या खंडित मूर्ती किंवा फोटो, जास्त झालेल्या मूर्ती किंवा फोटो, फाटलेले धार्मिक पुस्तके, पोथी चुकूनही ठेवू नका. यामुळे देवाचा आशीर्वाद तर मिळणारच नाही, पण देवाचा कोप नक्की होणार. त्याचबरोबर देवाऱ्याच्या खाली जास्त पसारा ठेवू नये. देवाऱ्यात प्लॅस्टिकच्या वस्तू सुद्धा चुकूनही ठेवू नका. प्लॅस्टिकमध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि हीच नकारात्मक ऊर्जा आपल्या देवावर पडते. देवावर नकारात्मक ऊर्जा पडलेली असेल तर घरातील लोकांवर ती आपसुकच पडत असते. यासाठी प्लॅस्टिकच्या वस्तू देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. यामुळे आपणास पूजेचे संपूर्ण फळ मिळणार नाही. तर मंडळी, देवाऱ्याच्या खाली देवपूजेचे पाणी चुकूनही ठेवू नका. तर देवाचे पाणी ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवावे. त्याचबरोबर देवाऱ्याच्या वर चुकूनही कोणत्याही वस्तू ठेवू नका. त्या देवाच्या वस्तू असतील तरी सुद्धा देवाऱ्यावर देवांना कसलाही भार ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढत असते. यासाठी देवाऱ्यावर कोणतीही वस्तू ठेवायची नाही. देवाऱ्याच्या वरचा भाग हा स्वच्छ व रिकामा ठेवा. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.